प्रत्येक मूर्तीला काही ना काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे.
खूपच सुंदर आहे. कुठली चॉईस करायची आम्हाला अजूनही समजत नाही.
हां.
मी पाटासकट मूर्ती देतोय.
आणि पण बोलके बाप्पा आहेत आणि गोंडस आहे.
हा.
जर शाडू माती करायची ठरवली आहे तर शाडू माती करता करता आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून एक कॉन्सेप्ट वाढवूया. आपल्या ह्या सगळ्या हँडमेड मूर्त्या आहेत.
एक नंबर वाटलं.
पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. गणेशोत्सव आता अवघ्या दोन महिन्यांवरती आलेला आहे आणि गणेशोत्सवामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती. म्हणजे प्रत्येकाची त्यासाठी लगबग चालू असते. कोणी भरपूर महिन्यांपासून विचार करत असतो, कोणी इंटरनेटवरती सर्च करत असतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. आपण आता आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा वरळीमध्ये असलेले Shri Swapnil arts यांच्या गणपतीच्या कार्यशाळेजवळ. आणि एवढंच सांगतो, मी या कार्यशाळेच्या आतमध्ये जाऊन गणपती बघून आलो, अप्रतिम. म्हणजे शाडू मातीच्या मूर्त्या पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी सजवून लावलेल्या आहेत. खूप छान असा डिस्प्ले ठेवलेला आहे. गणपतीचा स्किन टोन म्हणजे जो स्किनचा कलर असतो ना त्याच्यावरतीच म्हणजे गणपतीची मूर्ती कशी आहे ती आपल्याला समजून येते. इकडलं मस्त आहे. आणि जे सर्व कपड्यामध्ये म्हणजे शॉल वगैरे, धोतर वगैरे सर्व या ठिकाणी शाडू मातीमध्ये सजवलेलं आहे. शाडू मातीच्या मूर्तीला अशा प्रकारे सजवणं म्हणजे खूप मोठं काम असते, कारण कसं ऑलरेडी शाडू मातीच्या मूर्ती ह्या नाजूक असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा आपला नक्कीच प्रयत्न असेल. तर चला गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो ही स्वप्नील आर्टची कार्यशाळा आहे. बी डी डी पंचवीस आणि बी डी डी सव्वीस या दोघांच्या मध्ये आहे. इथून जर आपण आलो तर इथे समोर बरोबर एक मिनिटाच्या अंतरावरती दूरदर्शन आहे आणि इथे आपण या बाजूला बघितलं तर इथे कामगार हॉस्पिटल आहे. दोघांच्या या लेनमध्ये या ठिकाणी ही कार्यशाळा आहे आणि इथे आपण चाललो आहे. चला, नमस्कार दादा.
नमस्कार,
हा, इथे आपल्यासोबत स्वप्नील दादा आहेत, म्हणजे ते स्वप्नील आर्ट स्टुडिओचे स्वप्नील दादा. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी गणपती सर्व पाहिले, अप्रतिम गणपती यावर्षी.
धन्यवाद.
म्हणजे गणेशोत्सव दोन हजार पंचवीसची तुमची तयारी मी बघितली आणि नक्कीच एवढं आत्ताच सांगतो की येणारा इथे जो चॉईस करण्यासाठी जो कोणी येईल ना तो इथे नक्कीच कन्फ्यूज होईल.
नक्की.
भारी एकदम. मला सांगा, आपली गणेशोत्सव दोन हजार पंचवीसची मग तुमची तयारी कधीपासून सुरुवात झालेली आहे?
आपले सप्टेंबर नोव्हेंबरच्या घरामध्ये आपण चालू करतो.
ओके, म्हणजे गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर लगेच तुमची सुरुवात होते
लगेच एक महिन्याचा फक्त आपला गॅप असतो पेनमध्ये.
पेणमध्ये.
मग त्या एक महिन्याचा गॅप नंतर मग आपण पुन्हा सुरू करतो.
हां, ओके. आणि इथे सर्व प-, कसं काय मग यावर्षी पी ओ पी माती?
नाही नाही, आता सध्या जेवढ्या इथे तुम्हाला मूर्त्या दिसत आहेत ना त्या सर्वच्या सर्व पी ओ पीमध्ये नाही आहेत, मातीमध्येच आहे.
अच्छा,
हां, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होणार तुम्ही की ह्या पी ओ पीच्या मूर्त्या आहेत. मूर्ती बघूनच तुम्हाला समजेल की ही पी ओ पीची नाही आहे, मातीची मूर्ती आहे.
हां हां. नाही, कारण कसं आहे की अशा मूर्तींना अशा प्रकारचं वर्क केलेलं असते नॉर्मली शाडू मातीमध्ये आपल्याला तेवढं बघता येत नाही.
बरोबर आहे. आता कारण कसं आहे दादा की मातीच्या मूर्ती बनवणारे भरपूर असतात, सगळ्यांना येतं. पण आपण नवीन कॉन्सेप्ट तयार केलं की बोललो की नाही मातीची मूर्ती ह्या वेळेला बनवायची, पण त्याच्यामध्ये काहीतरी डिफरंट, काहीतरी वेगळं करून, म्हणून आम्ही ह्या ड्रिपरी पण एक त्याच्यामध्ये टाकलं. कारण आत्तापर्यंत आपण पी ओ पीच करत आलो होतो आणि पी ओ पीमध्ये आपण करत होतो ते ड्रिपरी, त्याच्यामुळे आपलं नाव थोडंसं जरा चांगलं झालं होतं.
बरोबर.
म्हणून आपण विचार केला की नाही आता आपण जर शाडू माती करायची ठरवली आहे तर शाडू माती करता करता आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून एक कॉन्सेप्ट वाढवूया की त्यांना सजवून मूर्ती ही चांगल्यातल्या चांगला बाप्पा कसा तयार होईल ह्याचे आपण प्रयत्न केलेला आहे.
हां, बोलताना तुम्ही थोडासा शब्द बघितला पण पी ओ पी पासून जो शाडू मातीकडे वळण्याचा जो थोडासा शब्द आहे ना त्याच्यासाठी खूप मोठं पाऊल आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
हां, कारण पी ओ पीच्या मूर्तीला असं वर्क करणं हे खूप सोपं असतं, कारण मूर्ती ती आपण कशीही हाताळू शकतो, पण मातीमध्ये तेवढं कठीण असते.
सोपं. अगदी बरोबर.
आता आम्ही इथे काही मिनिटापूर्वी हिला मी विचारलं कुठला गणपती इथे आवडतो, हिने दहा गणपती सांगितले असतील.
अगदी बरोबर आहे.
<laughs> हां ठीक आहे, चालेल, बघूया आपण गणपती.
ओके दादा, नक्कीच या.
ठीक आहे. तर दादा, गणपतीची सुरुवात पहिला माझ्या आवडत्या गणपतीपासून करतोय, कारण मला तुमच्या शॉपमध्ये मला पर्सनली हा गणपती खूप आवडला. तसं बघायला गेलं तर प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, हां, पण पर्सनली माझा आवडलेला हा गणपती.
ओके. वेगळी वेगळी असते. अच्छा.
हां, तर इथे मी अजून एक गोष्ट बघतोय की म्हणजे प्रत्येक गणपतीला तुम्ही सजवण्याची पद्धत वेगळी वेगळी होती.
ही वेगळी वेगळी म्हणजे कसं तुम्ही आता ही मूर्ती बघा किंवा आता ही बघा, ही नाकव्यामध्ये आपण मूर्ती बनवली, म्हणजे कशी प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, आवड वेगळी असते, त्या हिशोबाने आपण एक म्हणजे माझ्या मतानुसार की आपण काहीतरी वेगळं प्रत्येकाला काही ना काहीतरी आपण नवीन रूपात बाप्पा दाखवावा ह्या हिशोबाने आपण बाप्पा बनवलेला आहे.
हां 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 हां, इकडे बघू शकतो आपण हा सिंपल पोजमध्ये गणपती बसलेला आहे आणि या बाजूला इथे कोळी रूपामध्ये वरती टोपी वगैरे आहे आई एकविरेची, आणि त्याच्या बाजूचा इकडला आपण बघितलं तर सिंहासना म्हणजे पा वरती बैठक वरती तो गणपती या ठिकाणी बसलेला आहे. आणि ॲक्च्युली हे एक बरं केलं तुम्ही लावल्यात ते, कारण कसं मातीच्या मूर्तीच्या तेवढी हां
तेवढं तेवढी आपण काळजी घेतलेली आहे. कारण कसं आहे की आता ह्या मूर्त्या आपल्याला एवढ्या काळजीपूर्वक हाताळाव्या लागतात की नाजूक असतात, त्यांना काहीही जाऊ नये किंवा इथपर्यंत आपण आणताना कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही झाला आणि इथे ठेवून अजून मला त्या दोन महिने सांभाळून ठेवायच्या,
नाजूक असतात.
बरोबर, हां, आणि त्याच्यासाठी म्हणजे कसे आमच्यासारखे पण असतात, दहा वेळा येणार आपण चॉईस करणार, हात लावणार.
त्याच्यासाठी ही घेतलेली काळजी आहे. हा, आणि जास्त करून लहान मुलं खूप हात लावतात.
हा, माझी पण मी पण शाळेमध्ये होतो ना, एक प्रत्येक काळ्या शाळेमध्ये रोज जायचो तरी पोट नाही भरायचं.
बरोबर, मग त्याच्यासाठी म्हणजे हात लावून पण हात तिथपर्यंत पोहोचत नाही एवढी आपण काळजी घेतली.
बरोबर. हा, ॲक्च्युली या गणपतीची पण सजावट खूप छान केलेली आहे, म्हणजे ती नेसवण्याची पद्धत आहे ना ती एकदम मस्त आहे.
हो बरोबर. हे आपण पूर्ण टोटली आहे ना, म्हणजे असं तुम्ही विचार केलात ना दादा की आपण आपले जे पारंपरिक रूप आहे, पारंपरिक पेहराव आहे, त्या हिशोबाने आपण प्रत्येक मूर्तीला काही ना काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला.
हां हां
सगळे सगळ्यांना एकच सारखाच पॅटर्न ठेवलेला नाहीये, प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगळं वेगळं आहे,
हां, नाही, आणि असं आहे ना की अशा पद्धतीने सजवलं आहे ना की ते गणपती तो मातीचा आहे हे बघून असं वाटत पण नाही.
वाटणार पण नाही.
हां, मस्त वाटतं एकदम. या बाजूला पण आपण बघू शकतो इथे व्हाईट ड्रेसिंगमध्ये आहे, मस्त वाटतंय.
हां
आणि हा सुद्धा खूप छान वाटतंय, एकदम पारंपरिक पोजमध्ये गणपती या ठिकाणी बसलेला आहे. अजून एक विचारायचं होतं की समजा कोणाला हा गणपती आवडला तर या ग या साईजमध्ये तुम्ही समजा त्यांना वरती खालती काही मोठा छोटा काही पाहिजे तर तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
ओके. नाही नाही दादा, कसं आहे माहिती आहे का, आपल्या ह्या सगळ्या हँडमेड मूर्त्या आहेत, हाताने बनवलेल्या मूर्त्या आहेत, साच्याच्या नाही आहेत.
ओके, साच्याच्या नाही आहेत त्या.
त्याच्यामुळे कसं की जशी मूर्ती बनली आहे दीड फुटाची तर दीड फुटाचीच आहे आणि दोन फुटाची तर दोन फुटाचीच आहे.
ओके,
आपल्याकडे दीड, पावणे दोन आणि दोन ह्या तीन मूर्त्यांमध्येच आपल्याकडे फक्त कलेक्शन आहे ह्या वर्षी मातीसाठी.
मातीसाठी. आणि मग पी ओ पीचं तुमचं लवकरच चालू होणार आहे ना?
पीओपीचं आता मी नेक्स्ट वीकपासून प्रयत्न करतोय चालू करायचा.
अच्छा, कारण मातीचं गणपती आणणारा पब्लिक वेगळा असतो, पी ओ पीचा आणणारा वेगळा असतो.
अगदी बरोबर, वेगळा असतो,
दोघांनाही तुमच्याकडे कलेक्शन भेटलं तर लोकांना तिसऱ्या ठिकाणी जाण्याची गरज लागणार नाही.
जाण्याची गरजच आहे.
आणि मग बुकिंगचं कसं असतं?
हां
बुकिंगसाठी मॅडम कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ऑनलाईनही बुकिंग करू शकता आणि स्वतः इथे येऊनही करू शकता. ऑनलाईन केलं तर फक्त कसं आहे की आपण फोटो जे पाठवतो त्या फोटोवरती माणसं बघतात आणि नंतर मग येऊन मला विचारणार की ही मूर्ती तशी दिसते आणि ही मूर्ती, म्हणजे कसं फोटोमध्ये आणि समोर येऊन बघण्यामध्ये जो फरक असतो ना तो फक्त डिफरंट असतो, बाकी आपला काही विषय नाही.
बरोबर बरोबर बरोबर. हां
जर समजा तुम्ही जर आमच्याशी कन्सल्ट करत असेल तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही ऑनलाईनही करू शकता.
हां, बरोबर आहे. इथे आपण बघू शकतो हा सुद्धा गणपती खूप छान वाटतोय आणि म्हणजे जो ह्याचा कलर कॉम्बिनेशन पण आहे ना, जो मरून आणि ग्रीनमध्ये, तो पण भारी वाटतोय. अजून एक दादा विचारायचं होतं की डिलिव्हरीचं वगैरे कसं काय असेल, समजा कोणाला घ्यायचं असेल?
डिलिव्हरी दादा आपण मातीच्या मूर्तींमध्ये डिलिव्हरी ठेवलेलीच नाही आहे, कारण मातीची मूर्ती खूप नाजूक असते.
हां
तिला आपण डिलिव्हरी करणार कोणाच्या तरी तिसऱ्याच्या हातामध्ये देणार आणि ती तुमच्या घरापर्यंत पोहोचणार. ती व्यवस्थित पोहोचली पाहिजे हे आमची इच्छा असते, पण ती जर व्यवस्थित नाहीच पोहोचणार तर मग त्याला काय अर्थच राहत नाही.
हां हां, बरोबर.
त्याच्यापेक्षा मातीच्या मूर्तींची डिलिव्हरी नाही होणार.
हां, आणि उगाचच आपण एखाद्याला प्रॉमिस करणार, मग ते उगाचच डॅमेज होणार नेमकं म्हणजे फेस्टिवलच्या ह्याच्यामध्ये.
हां शेव हां आणि ते ऐन ऐन दिवसाला ज्या दिवशी आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पा आणायचा असतो त्या दिवशी तुमची डिलिव्हरी पोहोचणार आणि ती जर व्यवस्थित नाही भेटली तर ते चांगलं नाही ना, म्हणून नकोच.
हां, बरोबर आहे.
डिले मातीच्या ह्याच्यामध्ये डिलिव्हरी नाही ठेवलेली, मी पीओपीच्या ह्याच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हां, ठीक आहे. तर इथे आपण बघू शकतो भरपूर सारे गणपती आहे. काही काही गणपती तुम्ही एकदम म्हणजे नॅचरली ठेवलेले आहेत तसे.
हो, नॅचरली म्हणजे आपण आता ह्या वेळेला कॉन्सेप्ट म्हणजे कोणाला पाट आणायची गरजच नाही आहे. मी पाटासकट मूर्ती देतोय,
आई असं काय?
ओके.
पूर्ण पाटासकट मूर्ती, तुम्हाला पाट आणायची गरजच नाही.
हां, म्हणजे कारण गणपती त्याच्यावरतीच बनलेला आहे.
गणपती पाटावरतीच बनवलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं हँडमेड मूर्ती आहे.
हां हां
ह्या साच्यामधल्या मूर्ती नाही, हँडमेड मूर्ती आहे, डायरेक्ट पाटासकट मूर्ती तुम्हाला देणार.
हां, तर हे बघा ह्यांच्याकडे आपण इथे बघू शकतो अशा प्रकारे सजवलेले गणपती सुद्धा आहेत आणि अशा प्रकारे जे लोकांना आवडतात म्हणजे काही न केलेले एकदम सुंदर रूप असं जसं आहे तसं तुम्हाला अवेलेबल होणार आहे. बघा इथे इथं गजमुखचं इथे आपण बघू शकतो या ठिकाणी असं प्रकारचं रूप आहे आणि मला वाटते एक दुसरी त्या ठिकाणी आहे.
तिकडे पण चार रुपये आहेत.
हां, त्या ठिकाणी. अच्छा, चार प्रकारचे आहेत.
चार प्रकारचे
बापरे. हे बघा इथे आपण बघू शकतो आणि इथे आपण जय मल्हारचं रूप आहे गणपतीचं. मला वाटतं जय मल्हारचं रूप असं पीओपी मध्ये गेल्या वर्षी या ठिकाणी होतं.
पीओपी मध्ये पण होतं. हो, पीओपी मध्ये पण होतं.
हां, कारण गेल्या वर्षी मी आलेलो ना या ठिकाणी, तशी सेम मूर्ती होती आणि दोघांमधला फरक मला काहीच जाणवत नाही. नाही आणि शपथ खरंच की यावर्षी तुम्ही जी शाडूमातीमध्ये सुरुवात केली आहे ना ती एकदम दणक्यात केलेली आहे.
धन्यवाद धन्यवाद दादा.
कारण कसं आहे की त्याच्यामध्ये एवढं रूपांतर करणं आणि डायरेक्ट इथपर्यंत उडी घेणं म्हणजे भारी एकदम.
एवढे
तर बघा इथे आपण बघू शकतो भरपूर सारे गणपती बाप्पा आपल्याला दिसतात वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये, वेगळ्या वेगळ्या ड्रेसिंगच्या कलरमध्ये वगैरे. आणि समजा ह्याच्यामध्ये विचारायचं झालं, समजा कापडमध्ये कोणाला समजा कलर चॉईस वगैरे वेगळी हवी असेल तर होऊ शकते?
जर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट झाले, लवकरात लवकर बुकिंग झाले तर मी फक्त कपड्यात चेंजेस करू शकतो. जर समजा कपडा कपड्यात चेंजेस करू शकतो, कारण कसं आहे जर तुम्ही मला सांगितलं की मला हा कॉन्सेप्ट त्या मूर्तीमध्ये हवा आहे तर फक्त मी तेवढं करू शकतो.
ओके.
पण तुम्ही मला बोलणार की बाकीची ही गोष्ट चेंज करू, ती गोष्टी मातीमध्ये मी नाही जास्त खेळणार, कारण मातीची मूर्ती एकदा मूर्ती डॅमेज झाली तर खूप मोठा लॉस होतो.
हां. आणि मातीची मूर्ती कसं आहे की आता तुम्हाला बनवण्यासाठी पण तेवढा जास्त वेळ लागणार, म्हणजे कसं लिमिटेशन असणार जास्त.
हो, लिमिटेशन आहे ना. मातीच्या मूर्तीचं आता प्रोडक्शन बंद झालं, प्रोडक्शन बंद झालं, जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्याच मूर्त्या.
ओके. हां, मग तेच महत्त्वाचा प्रश्न आहे की आता तुमच्याकडे जेवढ्या मूर्त्या तुम्ही पेणमध्ये बनवलेल्या आहेत तेवढ्याच मूर्त्या तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकतात.
बरोबर. तेवढ्याच मूर्त्या मी करू शकतो. हो,
म्हणजे लोकांना इथे लवकर येण्याची गरज आहे.
गरज आहे,
एकदा काही सर्व मूर्त्यांची बुकिंग झाली तर तुम्ही कोणालाही प्रोव्हाइड करू शकत नाही, कारण माती बनवण्यामध्ये थोडं अवघड काम आहे.
नाही करू शकत. खूप वेळ लागतो, कारण एक मूर्ती मूर्तिकार हा दोन दिवस म्हणजे एका दिवसामध्ये कमीत कमी दोन ते तीन मूर्त्या बनवू शकतो आणि तेच पी ओ पीमध्ये कमीत कमी एक दहा ते पंधरा मूर्त्या निघू शकतात.
अच्छा, हा पी ओ पीचं कसं चालून जाते. हा, आणि हे पण सांगतो की हे
आणि आता पावसाळा चालू झाला, त्याच्यामुळे मूर्त्या सुकणं शक्यच नाही.
सुकवण्यासाठी, हा सुकवण्याचा पण प्रॉब्लेम आहे तेवढा. इथे आपण बघू शकतो हा पण गणपती बाप्पा खूप सुंदर आहे याचं. आणि प्रत्येकाचं ॲक्च्युली मी बघतोय ना चेहऱ्याचं रूप पण म्हणजे वेगळं वेगळं आहे.
बरोबर आहे.
हा, म्हणजे सेम नाही आहे. इथे आपण बघू शकतो, समोरासमोर तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक गणपती आहे, इथे हा एक गणपती आहे आणि इथे हा एक गणपती आहे. या गणपतीचा पण चेहरा खूप सुंदर वाटतोय आणि प्रत्येकाचं वेगळं वेगळं रूप आहे या ठिकाणी. इथे पण आपण बघतोय. आणि इथे शंकराचा अवतार आहे का हा?
नाही, ह्यांना अघोरी बोलतात, अघोरी बाबा.
अच्छा, हा
त्या ह्याच्या रूपामध्ये एक आपण मूर्ती बनवलेली आहे,
हा मस्त वाटते ॲक्च्युली. आणि त्याला जे
हातात डमरू दिलेला आहे.
हा डमरू रुद्राक्ष वगैरे जे लावले आहेत ना ते एकदम जबरदस्त वाटतात.
हां,
हा बघा,
आपण छोट्या छोट्या गोष्टींचा एक विचार करून प्रत्येक गोष्ट म्हणजे तुम्ही आखणीपासून सगळ्या गोष्टी बघशाल ना, आपण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून प्रत्येक गोष्ट पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा ना एकदम मस्त आहे. आणि मला सर्वात जास्त गणपती हा पण आवडलेला आहे, कारण की हा जो ज्या पद्धतीने सजवला आहे ना तो एकदम म्हणजे महाराजा टाईप वगैरे वाटतोय, भारी.
हो
आणि ह्याचं मुकुट असं भारी लावलं, म्हणजे त्या मुकुट मातीच्या वरती ते वर्क केलेलं आहे काय?
हो, वर्क केलेलं आहे ते लालबागच्या राजामध्ये.
अच्छा, मस्त वाटतोय. तर इथे
राहुल आता जसं जसं पुढे जातो ना तसं हा पण मला खूप आवडते, ती पण मला खूप आवडते, सगळ्याच त्याला खूप आवडत आहे.
अरे मूर अरे मूर्त्याच तशा आहेत. आणि कसं आहे,
नाही खरंच बोलकी बाप्पा आहेत आणि गोंडस आहे ते.
हा आणि डोळ्याची मेन आखणी आहे ना, जे म्हणजे आपल्याकडे पाहतोय ही ती नजर आहे.
हा.
आणि इथे आपण बघू शकतो अशा पद्धतीचा पण आहे. आणि सर्वात सिंपल मला गणपती आवडला तो म्हणजे हा अशा पद्धतीचा गणपती. हा गणेश गल्लीचा गणपती होता, बावीस फुटी गणपती, आणि त्याची ते प्रतिकृती इथे ठेवलेली आहे आणि खूप सुंदर आहे गणपती, खूप सुंदर.
बरोबर.
दादा मला सांग की इथे स्वप्नील आर्ट्सचा आता टायमिंग काय असेल?
सकाळी आपला दहा साडेदहा अकराला चालू होतं.
हां
आता सध्या म्हणजे आपला पिरियड व्यवस्थित चालू नाही, त्याच्यामुळे आपण नऊ साडेनऊ वाजेपर्यंत बंद करतो. जर समजा जसं जसं गिराईक वाढेल किंवा जसं गणपतीचा सीझन चालू होईल त्या टायमिंगला आपण बारा वाजेपर्यंत रात्री चालू ठेवण्याचा प्रयत्न करणार.
हां ओके. दादा एक महत्त्वाचा प्रश्न, आता कसं आहे की तुमचं Shri Swapnil arts हे पेणमध्ये पण आहे आणि तिकडे भरपूर म्हणजे गणपती बनतात, म्हणजे दर आता वर्षाला तरी किती गणपती बनतात तरी?
हो, वर्षाला तरी आपले एक आठ ते दहा हजाराच्या घरामध्ये आपल्या मूर्त्या तिकडनं जातात. आपण होलसेल तिकडे करतो आणि रिटेल वरळीमधनं.
हां ओके. होलसेल म्हणजे ज्यांना गणपतीचा व्यवसाय करायचा असतो, गणपती विकण्याचा वगैरे, ते तुमच्याकडनं तिकडे खरेदी करतात.
हां, तरी घेऊ शकतो.
मग अजूनही ते खरेदी करू शकतात काय?
हो, अजूनही आपलं होलसेलचं चालू आहे, कारण आता आपलं लास्ट टाईमला पी ओ पी बंद ह्या गोष्टी चालू होत्या, त्याच्यामुळे कस्टमर सगळे पेंडिंग राहिले होते.
हां, निर्णय सगळा पेंडिंग होता.
ते आता जसं ती बंदी उठली तसे आता कस्टमर चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे होलसेल अजूनही आपल्याकडे चालू आहे.
ओके, मग होलसेल आणि रिटेलचा कॉन्टॅक्ट पण वेगळा असेल ना?
हो, होलसेलचा कॉन्टॅक्ट वेगळा आहे. होलसेलसाठी माझा भाऊ, लहान भाऊ आहे, तो तिथे सगळ्या गोष्टी चेक करतो, सगळ्या गोष्टी तो तिथे बघतो. रिटेलसाठी तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टवर,
ओके, म्हणजे दिलेल्या नंबरवरती होलसेल जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा पेणवरती कॉन्टॅक्ट आहे, रिटेलसाठी पाहिजे असेल तर इथे मुंबईमध्ये वरळीमध्ये यायचं आहे.
पेनवरती कॉन्टॅक्ट मुंबईमध्ये. हो,
ओके, ठीक आहे, चालेल. नमस्कार ताई, हा, मी मगाचपासून बघतोय तुम्ही या ठिकाणी गणपती पाहण्यासाठी खूप वेळ फिरतायत म्हणून. तुम्ही कुठून आलात?
मी गोरेगाववरनं आहे.
अच्छा, आणि नाव का तुमचं?
अश्विनी लोयरे.
अच्छा, इथे अश्विनी ताई आहेत. मला सांगा की तुम तुम्ही यावर्षी इथे स्वप्नील आर्ट्समध्ये पहिल्यांदा आलात की यापूर्वी तुम्ही कधी आलेलात?
नाही, मी फर्स्ट टाइमच आली.
ओके.
तुमचे रील यूट्यूबवर वगैरे रील बघूनच आम्ही इकडे आलेलो आहे.
अच्छा अच्छा, thank you.
हां.
म्हणजे तुमचा यापूर्वी गणपती तुमचा दुसऱ्यांकडे होता?
हां, मी गोरेगाववरनंच आम्ही करायचो. माझ्या मुलाला जिकडे म्हणजे आम्ही हे करतो तिकडनंच घ्यायचो, म्हणजे ट्राय करायचो.
अच्छा, मग तुम्ही सोश सोशल मीडियावरती तुम्हाला आवडून तुम्ही या ठिकाणी आलात.
हां, आवडून आम्ही या ठिकाणी त्यांच्या मूर्त्या खूपच सुंदर आहे. कुठली चॉईस करायची आम्हाला अजूनही समजत नाही.
हां, <laughs> तेच विचारणार होतो की तुम्ही एवढा वेळ बघताय तर कुठला आवडलाय का असं काय?
सुंदर आहे, सुंदर आहे. सगळ्या मूर्त्या छान आहेत. तर आम्ही आता घरी डिसाईड करू की कुठली छान आहे वगैरे.
हा, कारण कारण एकच मूर्ती न्यायची आहे ना.
हा, एकच मूर्ती न्यायची आहे, सगळ्यात आपण नाही घेऊ शकत.
<laughs> हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you.
नक्कीच.
दादा कसं आहे माहिती आहे का, आत्तापर्यंत आपण तुम्ही जे आता ह्याच्यामध्ये बघितले ते सर्वच्या सर्व आपण रिपेरी केलेले होते, सजवलेले असतात. म्हणजे प्रत्येकाच्या कस्टमरनुसार आपल्याला त्या गोष्टी केलेल्या होत्या. काही लोक अशी येतात माझ्याकडे कस्टमर की त्यांना एकदम साधा बाप्पा हवा असतो, त्याच्यासाठी आपण हे सगळं कलेक्शन करून ठेवलं.
हां, बरोबर. हां
आणि दादा आता तुम्ही मगाशी बोलले गजमुखमध्ये, गजमुखमध्ये बघा ही एक मूर्ती आहे, हा सेकंडमध्ये, हा इथे तिसरा,
हां, ओके. म्हणजे टोटल गजमुखमध्ये टोटल पाच पॅटर्न आहेत.
हा चौथा, आणि तो तिथे एकदम कोपऱ्यामध्ये तो पाचवा.
अच्छा, त्या ठिकाणी पाचवा. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं तर पाचही जे मूर्ती आहेत ना ते प्रत्येकाचं रूप वेगळं वेगळं आहे.
वेगळे वेगळे.
हां
काही लोकांनी कसं की बाबा जी गजमुखाची जी मूर्ती होती ती ॲज it is तशीच्या तशी हवी म्हणून आपण हा एक कॉन्सेप्ट घेतला, सेम ॲज it is, कधी सफेद याच्यामध्ये,
हां हां, इकडे सफेद याच्यामध्ये आहे आणि इथे अशा प्रकारची मूर्ती आहे.
हां तिथे तशी नाही,
मस्त. ॲक्च्युली असे म्हणजे वेशभूषा केलेले गणपती आणि नॉर्मल गणपती हे दोन्ही पण खूप सुंदर वाटत आहेत. म्हणजे कसं दोघांचं पण शेवटी रुबाब वेगळाच असतो तो.
रुबाब वेगळाच.
हा, हे बघा इथे आपण बघू शकतो, इथे सिम्पलवाले गणपती आहेत. इथे असं अच्छा, हा, आणि याची जी बैठक आहे ना तिच्यावरती जी डिझाईन केली आहे ना ती पण ॲक्च्युली उठून दिसते.
हे ब्राह्मण पोजमध्ये एकदम. हां
जो कलर कॉम्बिनेशन म्हणजे ग्रीन, येल्लो आणि वरती स्किन टोन आहे तो. आणि इथे मस्त पोजमध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि खूप सारे गणपती बाप्पा आहेत. तुला इकडे कसं वाटलं येऊन?
एक नंबर वाटलं.
आणि तुला समजा आता इथे स्व- स्वतःचा गणपती बुक करण्यासाठी इथे आली असतीस आणि एकच गणपती बुक करायचा आहे म्हणून मी विचारलं तुझ्या रिॲक्शनवर ना, एकच गणपती बुक करायचा कुठला करशील सांग?
नाही नाही. ते त्यासाठी मला खूप मोठा अभ्यास करायला लागला असता.
हा, तू काय केलं असतंस माहिती आहे का, इथून दहा फोटो काढून गेली असतीस, घरी हजार वेळा बघितले असतेस, मग त्याच्यानंतर तू डिस्कस केलं असतंस.
मग ते हा, पण मला हा पण खूप आवडला. हा छान आहे.
अरे मगाशी तुला तो आवडला होता.
नाही म्हणजे तो वेशभूषावाला, हा सिंपल वाला, हा पण छान आहे.
अच्छा अच्छा, हा पण मस्त वाटतोय ॲक्च्युली, मोठा पण वाटतोय आणि रूप पण त्याचा भारी आहे एकदम. तर हे बघा इथे आपण बघू शकतो श्री स्वप्नील आर्ट्स मधलेल्या असलेल्या श्री गणपती बाप्पाच्या मूर्त्या.
या ठिकाणी आहे ते एकदम साधे आहेत आणि या ठिकाणी पुढे आपल्याला चालू होत आहेत ते वेशभूषेमध्ये चालू होत आहेत. खूप अप्रतिम Ganpati बाप्पा आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचं कलरिंग काम पण खूप सुंदर आहे आणि जे पारंपरिक पद्धतीने सजवलेलं आहे ते पण Ganpati बाप्पा या ठिकाणी आहे. तुम्ही जर इथे येत असाल तर लवकरात लवकर या, कारण की यांच्याकडे सर्व प्रकारच्या शाडू मातीच्याच मूर्ती अवेलेबल आहेत आणि शाडू मातीच्या मूर्ती हे बनवण्यासाठी खूप काम लागते, खूप जास्त त्याच्यासाठी मेहनत पण असते, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या. एकापेक्षा एक Ganpati बाप्पा या ठिकाणी. म्हणजे आत्ता मी इथे वर्कशॉपमध्ये आल्याच्या नंतर मी जवळपास चार ते पाच मूर्त्या मी माझ्या एकदम फायनल केलेल्या आहेत.
ते सगळ्या घेऊन जाणार.
प्रत्येकाला एकच करायची असते, पण मी चार पाच केलेले आहेत. तर खूप सुंदर आहे, तुम्ही एकदा तरी या ठिकाणी येऊन बघा, तुम्हाला इकडे शाडू मातीच्या मूर्त्या असलेल्या नक्की आवडतील. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आता येतो. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे Shri Swapnil आर्ट स्टुडिओमध्ये यावर्षी तुम्ही शाडू मातीच्या मूर्त्या अप्रतिम आणलेल्या आहेत, म्हणजे नॉर्मल पण आणि सजवलेल्या पण, म्हणजे पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या.
धन्यवाद.
आणि इथे जर कोणी आलं, गणेश भक्त या ठिकाणी आलं तर त्या लोकांना ते नक्की आवडतील. हां
मला एक फक्त एक छोटीशी एक रिक्वेस्ट करायची होती तुमच्या माध्यमातून की जर समजा लोकांना जर तुमचे व्हिडिओ बघताय तर तुम्ही व्हिडिओमध्ये फक्त बघू नका, की फक्त एकदा मूर्ती विकत घेण्यासाठी किंवा मूर्ती बघण्यासाठी तरी तुम्ही फक्त आणि फक्त एकदा स्वप्नील आर्ट्सला भेट द्यावी, ही माझी सगळ्यांना विनंती आहे.
हां ठीक आहे, thank you. Ganpati Bappa.
Thank you. Morya.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील वरळी येथे असलेल्या Shri Swapnil आर्ट स्टुडिओला, ज्या ठिकाणी यावर्षी पारंपरिक पद्धतीने सजवलेल्या शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. म्हणजे त्यांच्याकडे शाडू माती पण आहे आणि पी ओ पी पण आहे, पण पी ओ पीचं स्टॉल अजून त्यांचं चालू झालं नाही, लवकरच चालू होईल. पण या ठिकाणी शाडू मातीच्या मूर्त्या उपलब्ध आहे.
तुम्हाला जरा सगळं
एकापेक्षा एक सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे नॉर्मल पण कलरिंग काम, परत
आणि कलरिंग पण मस्त केलेलं.
फक्त ह्या बिग लास्ट
कलर मॅचिंग काम, परत गणपतीचा लूक, गणपतीचा स्किन टोन वगैरे आहे ना, म्हणजे जिवंत मूर्ती अशी एकदम समोर
वेशभूषा वगैरे केली.
नाही नाही, जास्त झालं ना फोटो सेक्शन ह्याचा कसं मी फोटो सेक्शन तुम्हाला पाठवतो फोटो.
असलेल्याचा आपल्याला फील होतं. तुम्ही इथे आलात तर तुम्हाला नक्की आवडेल. ॲटलिस्ट तुम्ही व्हिजिट तरी करा.
मातीचा फोटो सेक्शन करून दीड फूट, दोन फूट, जेवढा काय असेल तेवढा तुमची मी पी डी एफमध्ये केली तसे मी फोटो सगळ्यांना पाठवतो.
Ganpati पसंत येणं ना पसंत येणं ती कशी पुढची गोष्ट आहे, कारण पसंत ना पसंत ही अशी गोष्ट आहे ना जी शेवटपर्यंत आपलं त्याच्याबद्दल वाद असतोच घरी, हा आणायचा की तो आणायचा, कुठल्या मुलामध्ये वाद, आई बहीण भाव सगळ्यामध्ये चालूच असते, यावर्षी हाच आणायचा तोच आणायचा.
मातीचं झालं की म्हणजे सगळं प्रिंटिंग करून तसे फोटो तुम्हाला मी पाठवतो. तर तुम्हाला बुकिंग करून एकदा बुकिंग करून घ्या, नंतर स्वतः येऊन पर्सनली चेक करून
पण तुम्ही ॲटलिस्ट या ठिकाणी या, Ganpati पाहण्यासाठी या, तुम्हाला ते नक्की आवडतं. तर हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याच्यामध्ये जर हवं तर त्याच्यामध्ये शंभर टक्के अवेलेबल.
लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला बाय बाय.